श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक स्वामींची सेवा सांगणार आहे जी फक्त 3 दिवस केल्यामुळे स्वामी तुमची कोणती ना कोणती एक इच्छा, जी कठीण इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण करतील. फक्त एकच इच्छा, जे संकल्प करून तुम्ही ही पूजा करायची आहे, ही साधना करायची आहे, फक्त 3 दिवसाची आहे, खूप सोपी आहे, त्याच्यामध्ये काही अवघड नाही, फक्त ती श्रद्धेने करा. नक्की स्वामी तुमची एक इच्छा पूर्ण करतील जी तुम्हाला अत्यावश्यक आहे, जी तुम्हाला असं वाटतं की ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणजे स्वामींनी पूर्ण करावीच असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. चला तर मग जाणून घेऊया की आपण कोणता उपाय करायचा आहे. स्वामींचं फक्त नाव घेतलं तरीसुद्धा काही भक्तांची कामं स्वामी स्वतः करतात, म्हणजे भक्तांच्या इच्छा स्वामी पूर्ण करतात. नावामध्येच स्वामींच्या इतकं प्रभाव आहे, इतकी ऊर्जा आहे की त्यांच्या फक्त साधनामध्ये जर आपण याच्यामध्ये जपामध्ये जर आपण फक्त स्वामींचं नाव घेतलं तरीसुद्धा आपल्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होतात. आणि हे खूप लोकांना याचा अनुभव आहे. मला स्वतःलासुद्धा ह्या गोष्टीचा अनुभव आहे की स्वामी सतत आपल्यासोबत आहेत असं आपल्याला वाटत असतं, किंवा स्वामी माझं हे काम करतायत किंवा स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत, हे प्रत्येकाला जे स्वामी भक्त आहेत त्यांना नक्की जाणवत असेल. आणि तसं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की आपल्यालाही असं वाटतं का की खरंच स्वामी माझी इच्छा पूर्ण करतायत, किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यामधनं आपल्याला स्वामी बाहेर काढत असतात. हा सुद्धा आजचा मी उपाय जो सांगणार आहे, ही जी सेवा सांगणार आहे ती अशीच सेवा आहे. याचासुद्धा खूप लोकांना फरक पडलेला आहे किंवा खूप लोकांना अनुभव आहे. तर ही सेवा आपण कशी करायची ते जाणून घेऊया. ही सेवा तुम्ही कधीही चालू करू शकता. फक्त मंगळवार, पौर्णिमेला आणि गुरुवार या दिवसापासून जर सुरू केली तर त्याचे जास्त लाभ तुम्हाला होतील. ज्या दिवशी सेवा सुरू करायची आहे त्या दिवशी सकाळी स्वच्छ होऊन स्नान वगैरे करून स्वामींच्या समोर स्वच्छ आसन घालावं आणि स्वामींच्या समोर दिवा लावून स्वामींना हात जोडून नमस्कार करावा आणि मी ही 3 दिवसाची सेवा खूप श्रद्धेने करणार आहे किंवा करत आहे, तर माझी ही अमुक इच्छा पूर्ण होवो असं स्वामींना असा संकल्प सोडून तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्यांदा स्वामींच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. जर तुमच्या परिस्थिती नसेल तर तुम्ही साध्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतर स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीचं किंवा स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्या. जर पादुका नसतील तर स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घ्या. त्यानंतर बसून स्वामींच्या नामाचा, श्री स्वामी समर्थ या नामाचा 108 वेळा जप करा. जप झाल्यानंतर सकाळची सेवा आहे ही. जप झाल्यानंतर सारामृतमधील सगळी पोथी वाचायला जर जमत नसेल तर सारामृतमधील 11 अध्याय वाचावे. सारामृत ही छोटी असल्यामुळे 3 दिवसामध्ये सगळी पोथी पूर्ण वाचणं हे शक्य होतं.
त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टकाचं वाचन करा. त्यानंतर संध्याकाळी स्वामींची आरती करा आणि त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवा. आता इथे सायंकाळी किंवा संध्याकाळीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या समोर दिवा लावायचा आहे. 108 वेळा तुम्हाला स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. ही झाली पहिल्या दिवसाची सेवा. आता दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ होऊन दीर्घ श्वास घेऊन स्वामींसमोर पुन्हा आपल्याला दिवा लावायचा आहे. नामस्मरण स्वामींचं करायचं आहे आणि 108 वेळा स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गुरुचरित्र सारामृत याच्यातला पुढचे 11 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा स्वामींच्या समोर दिवा लावायचा आहे. संध्याकाळीसुद्धा पुन्हा स्वामींच्या 108 वेळा मंत्रजप करायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे आणि संध्याकाळी स्वामींना गोडाचा जो तुम्हाला जमेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वामींची जे चमत्काराची कथासुद्धा वाचू शकता किंवा अजून तुम्हाला दुसरे मोबाईलवरती जे तुम्हाला कथा दिसतील किंवा पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर पुस्तकामधल्यासुद्धा चमत्काराच्या कथा तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तिसऱ्या दिवशीसुद्धा हाच नित्यक्रम करायचा आहे तुम्हाला. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वामींच्या समोर आसन ठेवून स्वामींना नमस्कार करून स्वामींच्या समोर आपली इच्छा बोलून दाखवून त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या मंत्राचा श्री स्वामी समर्थ नामाचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी सारामृतातले उरलेले अध्याय सगळे वाचायचे आहेत आणि पोथी संपवायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळीसुद्धा श्री स्वामी समर्थांच्या माळेचा 108 वेळा एका माळेचा जप करायचा आहे. त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. जर तुमच्याकडे स्वामी चमत्काराचं एखादं पुस्तक असेल किंवा स्वामींचं अजून एखादं पुस्तक असेल त्याच्यातले चमत्कार वाचायचे आहेत, जेणेकरून तुमची श्रद्धा दृढ होईल. त्यानंतर स्वामींच्या चरणावरती एक श्रीफळ अर्पण करायचं, आपली इच्छा बोलून स्वामींच्या चरणावरती एक श्रीफळ अर्पण करायचं आहे आणि एक तांब्या जल स्वामींच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. आपली इच्छा बोलून ते करायचं आहे, म्हणजे उदक सोडल्यासारखं होतं, म्हणजेच आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरजूवंत व्यक्तीला अन्नदान करावे. अन्नदान केल्यामुळे सेवा पूर्ण झाली असं मानलं जातं. त्यानंतर पुन्हा गोडाचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. त्यानंतर या तिसऱ्या दिवशी तुमच्या सेवेची सांगता होते. स्वामींनी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार स्वामी फळ देतात. स्वामी कधीही कोणाला निराश करत नाहीत किंवा कधीही स्वामी त्यांच्या सेवेचं प्रत्येकाला काही ना काहीतरी फळ देतातच. प्रत्येकाने कितीतरी लोकांनी आपल्या आरोग्यासाठी, आपली धनसंपत्तीत वाढ करण्यासाठी किंवा आपल्या संततीच्या सुखासाठी, आपल्या संतती प्राप्तीसाठी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे.
तुम्हालासुद्धा जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हालासुद्धा तुमची इच्छा पूर्ण स्वामी नक्कीच करतील. तुमच्या कर्माप्रमाणे आणि तुमच्या बाकिताप्रमाणे, तुमच्या नशिबाप्रमाणे स्वामी तुम्हाला त्यांच्या स्वामींच्या वेळेनुसार स्वामी तुम्हाला नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. जर आपल्याला आपली इच्छा पूर्ण करायची आहे तर ही सेवा आपल्याला आजपासूनच सुरू करायला हवी. जेव्हा तुम्हाला जमेल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा पूर्ण करा. आपल्या निष्ठेने, श्रद्धेने स्वामी आपल्या प्रत्येकाच्या कायम सोबत असणार आहेत. कारण स्वामींनी तसं सांगितलेलेच आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींच्या या वाक्यावरती, या शब्दांवरती विश्वास ठेवून आपण त्यांची सेवा केली तर ते नक्कीच आपल्याला निराश करणार नाहीत, नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतील. तुम्ही अशी कधी सेवा केली असेल किंवा तुम्हाला असं स्वामींचा एखादा अनुभव आला असेल छोट्या छोट्या इच्छेसाठी किंवा सुद्धा जर स्वामींनी तुमची मदत केली असेल किंवा तुम्हाला असं वाटलं असेल की स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकाला असं वाटत असतं की स्वामी माझ्यासोबत आहेत आणि स्वामी खरंच प्रत्येकाच्या सोबत असतात. तर व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.